मला जर करोनाचे जंतू सापडले असते तर मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडातून कोंबून टाकले असते.
नमस्कार. खासदार राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केलेल्या वक्तव्यानंतर आता शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख रुपयांचं बक्षीसच त्यांनी जाहीर केलंय.
या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईन.
आमदार संजय गायकवाड यांनी हे वादग्रस्त विधान केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा येथील त्यांच्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणाच केली आहे. यानंतर आता आमदार संजय गायकवाड यांच्यावर सर्व स्तरातून टीकेची झोड उठवली जात आहे. त्यात आता संजय गायकवाड यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निशाणा साधण्यात आलाय. ज्या देवेंद्र फडणवीसांच्या घशात आमदार संजय गायकवाड कोरोनाचा विषाणू घालणार होता त्याला फडणवीसांनी त्यांच्या सरकारमध्ये सामील करून घेतलंय. तोच संजय गायकवाड विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख बक्षीस जाहीर करतो. त्याच्यावर निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कारवाई करतील ही अपेक्षाच ठेवणं मुळात चुकीचं आहे, असं म्हणत योगेश सावंत यांनी देवेंद्र फडणवीस यांना देखील टोला लगावलाय.